मित्रांनो, आपल्याकडे आहे बिसलरीची बॉटल आणि मित्रांनो, तुम्ही कधी एका सेकंदात पाणीमध्ये बर्फ तयार करू शकता? नाही तर आपण ते करू शकतो. तर चला मग ते कसं आहे? तर मित्रांनो, आपण काय करायचं, ह्या बॉटलला फ्रीजमध्ये दोन तासासाठी ठेवायचं. पण अशा प्रकारे ह्या फ्रीजरच्या आत ही बॉटल ठेवायची आणि ठेवल्यानंतर मित्रांनो, ह्याचा कूलंट थोडासा कमी करायचा, कारण की ह्याच्यात जास्त प्रमाणात बर्फ तयार होणे, फक्त गार आणि थंड राहावं. त्यासाठी आपण ह्याचा स्पीड कमी करूयात आणि ह्याला दोन तासांनी बघूयात बाहेर काढून आणि करूया मॅजिक. तर आता आपण काय करायचं की ह्याला न हलवता ह्याचं टोपण काढायचं आहे आणि ह्या ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. ओके, तर ह्याला आता आपण ओतून घेऊयात. माझे बोट आहे ते मी ह्याच्यामध्ये घालणार आहे हळूवारपणे. आता बघा मी तो आतमध्ये कसा बर्फ तयार होतो. लवकरच पार्ट टू येत आहे.